करजगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील नराधमास तातडीने फाशीची शिक्षा द्या. बेळंडगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समितीच्या सदस्या श्रीमती नजमा मकानदार यांनी केली मागणी. करजगी तालुका जत येथे चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या नराधमास जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी बेळुंडगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समितीच्या सदस्या श्रीमती नजमा मकानदार यांनी जोरदार मागणी केली आहे. त्यांनी म्हटले आहे, करजगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील संशयित पांडुरंग कळली याने या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सर्व पुरावे, साक्षी पोलीस प्रशासनास मिळालेले असून न्यायासाठी विलंब न लावता तातडीने संशयिताला फाशीची शिक्षा देण्यात यावी. समाजामध्ये अशा वृत्तीच्या विचारांना ठेचण्याची गरज आहे. समाजकंटकांना धडा मिळावा, अशा स्वरूपाचा न्याय व्हावा, जेणेकरून अशा गोष्टी पुन्हा कुठेही घडणार नाहीत. प्रशासनाने जलद गतीने तपास करून या गंभीर बाबीचा विचार करून चिमुकलीला व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी बेळुंडगी तालुका जत, जिल्हा सांगली येथील माजी पंचायत समितीच्या सदस्या श्रीमती नजमा मकानदार यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.